नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण आलू मटार पातळ भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. ही भाजी आपण पराठेबरोबर, नान, फुलके, पुरीबरोबर खाऊ शकता. आलू मटार पातळ भाजी बनवण्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे बटाटे चिरून घेतलेले आहेत, फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत, कडीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट करून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर. आलू मटार पातळ भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. नंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, लसूण, कडीपत्ता, टोमॅटो हे सर्व चांगलं परतून घेऊया. यामध्ये एक चमचा मीठ घालते. लालसर होईपर्यंत परतून घेऊया सर्व. कांदा, टोमॅटो, लसूण परतून झालेला आहे. आता यामध्ये मी बटाटे, बारीक चिरलेला बटाटा घालते, ते पण आपण थोडा वेळ परतून घेऊया. नंतर अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून मिक्स करून घेते सर्व. मटार हे फ्रोझन घेतलेले आहेत मी, त्यामुळं थोडासा बटाटा शिजत आल्यावर मग मटार घालायचा, नाही तर ते खूप शिजले जातील. नंतर भाजीला दाटसरपणा येण्यासाठी शेंगदाण्याचं कूट घालते. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, कांदा लसूण मसाला 2 चमचे घालते. 1 चमचा धणे पावडर. तर सर्व मिक्स करून घेते आणि यामध्ये पाणी घालून एक 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
पण ही पातळ भाजी करणार आहोत, त्यामुळे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे यामध्ये. आणि बटाटा थोडासा शिजत आले की मग मटार आणि कोथिंबीर घालणार आहे. आलू मटार पातळ भाजी करण्यासाठी आपण मटार मिक्स करायच्या आधी बटाटे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. का तर आपण फ्रोझन मटार घेतलेले आहे, ते आधी शिजलेले असतात. आता बटाटा थोडासा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये मी हे फ्रोझन मटार घेतलेलं आहे ते घालते. थोडीशी कोथिंबीर घालते, नंतर थोडीशी घालायची. आता हे सर्व मिक्स करून एक 10 मिनटं आपण हे सर्व शिजवून घेऊया. तयार झालेले आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आलू मटार पातळ भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.